Om Sai real estate consultants आपल्यासाठी घेऊन आलाय सुलभ हप्त्याने प्लॉट्स घ्या. jalgaon पासून सतरा किलोमीटर म्हणजेच पाळधी पासून पाच किलोमीटर अंतरावर दोन गाव येथे डांबरी रोड टच लेआउट प्लॉट्स दोनशे रुपये स्क्वेअर फूट. आजच द्या फक्त दोन पर्सेंट कन्सल्टन्सी चार्जेस आणि आपल्या प्लॉट्सची किंमत द्या येत्या पन्नास महिन्यात. संपर्कासाठी नऊ आठ दोन तीन शून्य दोन सात चार सहा एक.
आणि jalgaon दोन्ही लोकसभा मतदारसंघातील दोन्ही उमेदवार एक रक्षाताई खडसे आणि स्मिताताई वाघ या दोन दोघांचेही उमेदवारी अर्ज मी या ठिकाणी दाखल केलेले आहेत. आज शिवसेना, भारतीय जनता पक्ष, आर पी I, आमचे मित्र पक्ष हे सर्व प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, मंत्री, आमदार सर्वजण या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्वांनी मिळून या ठिकाणी येऊन आम्ही आज हा अर्ज भरलेला आहे. खरं म्हणजे आज आमचा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता, परंतु दुर्दैवाने आमचे माजी आमदार, शिवसेनेचे नेते आरोतात्या पाटील पाचोरा इथले हे या ठिकाणी त्याचं निधन झालेलं आहे. गेल्या महिनाभरापासून ते आजारी होते, बॉम्बे हॉस्पिटलला ॲडमिट होते आणि त्यामुळे आता आम्ही आज जवळपास सर्व कार्यक्रम या ठिकाणी रद्द केलेला आहे. फक्त फॉर्म भरणं, त्यांना श्रद्धांजली वाहणं एवढाच कार्यक्रम आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. परंतु मी पुन्हा सांगेल की jalgaon जिल्हा हा भाजप सेनेचा आर पी आयचा बालेकिल्ला आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून आपण बघतात की खासदार जे आहेत दोन्ही ठिकाणी हे भारतीय जनता पक्ष निवडून येत आहेत आणि यावेळेला मोठ्या मताधिक्याने, अतिशय मोठ्या मताधिक्याने दोन्ही उमेदवार आमचे या ठिकाणी विजयी होतील. आपण बघितलं असेल अनेक वेळेला असं होतं की एकेका जागेमुळे अटलजींचं सरकार असताना एका जागेमुळे सरकार गेलं होतं, पण तो आता तर आम्ही अगदी एक एक जागा अगदी दिल्लीपासून वरतीपासून लक्ष, सगळ्यांचं केंद्रापासून सगळ्यांचं आमच्या जागेकडे लक्ष आहे. त्यामुळे यावेळेला स्पष्ट बहुमत घ्यायचं आहे, मोठं बहुमत घ्यायचं आहे, गेल्या वेळेपेक्षा सुद्धा जास्त खासदार मला निवडून आणायचे आहेत आणि म्हणून आम्हाला रिस्क कुठे घ्यायची नाही आहे, म्हणून त्यांचं तिकीट या ठिकाणी कापलं गेलं आणि त्यामुळे मला वाटतं ते थोडे व्यथित झालेले आहेत, दुःखी आहेत, साहजिक आहे, कोणालाही वाटेल आणि म्हणून ते ते बोलत आहेत.
गुरु जलालुद्दीन शाह बंगाली एक्क्याण्णव त्र्याण्णव झिरो दो पचपन सत्याहत्तर.
तीन घंटों में सभी समस्याओं का घर बैठे समाधान,
जैसे मनचाहा प्यार, कारोबार, विदेश यात्रा में बाधा,
पति पत्नी में अनबन, लव मैरिज में माता पिता को मनाना,
सौतन दुश्मन से छुटकारा, मुठ करनी करना तुड़वाना,
तलाक, ग्रह कलेश, संतान प्राप्ति, जादू टोना।
इस पर ए टू जेड सभी समस्याओं का घर बैठे तीन घंटों में समाधान। गुरु जलालुद्दीन शाह बंगाली एक्क्याण्णव त्र्याण्णव झिरो दो पचपन सत्याहत्तर.